राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गडहिंग्लज विभागीय भरारी पथकानं गडहिंग्लज परिसरात कारवाई करत गोवा बनावटीच्या मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या एकाला ताब्यात घेतलंय. लक्ष्मण सातेरी पाटील असं त्याचं नाव असून त्याच्याकडून गोवा बनावटीचा मद्याचा साठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेलं एक वाहन असा सुमारे 9 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गडहिंग्लज विभागीय भरारी पथकाला चंदगड गडहिंग्लज मार्गावरून गोवा बनावटीच्या मद्याची अवैधरित्या वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली होती. या अनुषंगानं या परिसरात गस्त ठेवून गडहिंग्लज विभागीय भरारी पथकानं गोवा बनावटीच्या मद्याची वाहतूक करणाऱ्या एकाला अटक केली आहे. लक्ष्मण सातेरी पाटील असं त्याचं नाव असून त्याच्याकडून गोवा बनावटीचा मद्याचा साठा आणि वाहतुकीसाठी वापरलेलं एक वाहन असा सुमारे 9 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत, हरिभाऊ लांडे, नरेश केरकर, देवेंद्र पाटील, आशिष पवार, आदर्श धुमाळ, ज्योती हिरे यांनी ही कारवाई केली आहे.